सादर करीत आहो marathi गीत चला चला जाऊ शाळेला.
सारे मिळून जाऊया शाळेला. हा, ओके ओके. आम्हा संधी शिक्षणाची, शासनाने दिली आम्हा संधी शिक्षणाची. अरे शाळा आहे आमची भारी जिल्हा परिषदेची, शाळा आहे आमची भारी लय लय भारी, शाळा आहे लय भारी जिल्हा परिषदेची. विकासाची तळमळ आमच्या गुरुजीला, अरे विकासाची तळमळ आमच्या गुरुजीला. चला चला सारे मिळून जाऊया शाळेला. आणि मग शाळेत काय होते? खेळ गाणी गोष्टी निचालती चर्चा सत्र, खेळ गाणी गोष्टी नि होती चर्चा सत्र. संस्काराचे दालन हे कशाचं दालन आहे? संस्कार या ठिकाणी निर्माण होतात आणि या ठिकाणी संस्कारित पुरुष होऊन तो पुढे देशाची सेवा करण्यासाठी तयार होतो. संस्काराचे दालन मिळती नवे नवे मित्र, आनंदाची रेल चेल, आनंदाची रेल चेल, आनंदाची रेल चेल मिळे जगण्याला. हे चला चला सारे मिळून जाऊया शाळेला. आता अभ्यास करायचा आहे आपल्याला आणि अभ्यास करून नवी भरारी घ्यायची आहे. अभ्यासातून मिळवू नवी गगन भरारी, अभ्यासातून घेऊ अशी गगन भरारी. समता ममता बंधुतेला देऊया उभारी, समता ममता बंधुतेला देऊया उधारी. अरे समता ममता मानवतेला देऊया उभारी. बळ शाळेत येण्याला, अरे चला चला सारे मिळून जाऊया शाळेला, चला चला सारे मिळून जाऊया शाळेला. हिरवळ हिरवळ जाऊ बाजूला, हिरवळ हिरवळ जाऊ बाजूला. अरे चला चला.